पंचायत समिती अर्धापूरच्या वतीने प्रत्येक गावात स्वच्छता अभियान राबविण्याचा संकल्प. दिनांक तीन एप्रिल रोजी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी डी एस कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळगाव महादेव येथे स्वच्छता मोहीम व शालेय स्वच्छता रॅली काढण्यात आली. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी प्रत्येक घरी जाऊन नागरिकांना ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळा करून ठराविक जागेवर जमा करावा अशी माहिती देण्यात आली. त्यानंतर गट विकास अधिकारी यांनी सर्वांना मार्गदर्शन केले व संपूर्ण गावात शालेय स्वच्छता रॅली काढण्यात आली. यावेळी गट विकास अधिकारी डी एस कदम, मिलिंद व्यवहारे, विस्तार अधिकारी पी एम मुंडकर, आरोग्य विस्तार अधिकारी पी एस गोखले, कृषी विस्तार अधिकारी Suryabhan, R B C Rajesh Jadhav, A P O Pratima Gonarkar, sarpanch, उपसरपंच, शिक्षक, शिक्षिका व गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच अंगणवाडी सेविका, मदतनीस व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंचायत समिती अर्धापूर अंतर्गत पिंपळगाव महादेव एक पवित्र ठिकाण आहे. या पवित्र ठिकाणापासून अर्धापूर तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये स्वच्छता अभियान आम्ही राबवण्याचा संकल्प केलेला आहे. या प्रथम कार्यक्रमाला जिल्हास्तरावरून मिलिंदजी व्यवहारे, कार्यक्रम अधिकारी स्वच्छ भारत मिशन यांच्यासह माझ्यासोबत आलेले सर्व अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, बंधू भगिनी, अंगणवाडीच्या कार्यकर्ते, आरोग्य विभागाचे कर्मचारी आणि आम्हा सर्वांना प्रोत्साहन मिळावं म्हणून या गावातील जी ग्रामपंचायतची कार्यकारिणी आहे ती कार्यकारिणी आणि ग्रामस्थ यांनी सुद्धा आम्हाला उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद दिलेला आहे. या कामी अंगणवाडीतील जी बालकं आहेत त्यांनी आपल्या घरी मम्मी, पप्पा, आई, वडील, आजी, आजोबा जे कोणी असतील त्यांना त्यांच्या घरी विनंती करायची आहे की बाबा आपल्या घरातील ओला सुका कचरा हा रस्त्यावर, नालीत किंवा शेजाऱ्याच्या अंगणात जागेत टाकू नये अशी आम्ही कालपासूनच ही मोहीम राबवतो. त्यासोबतच शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना सुद्धा मुख्याध्यापक आणि शिक्षक बंधू भगिनीच्या माध्यमातून प्रत्येक घरी आज या प्रभात फेरीच्या माध्यमातून घोषणा तर आम्ही दिलेल्याच आहेत, परंतु प्रत्येक घरासमोर किमान दोन लेकरांनी थांबून, विद्यार्थ्यांनी थांबून अशी विनंती करावी त्या घर घरातल्या लोकांना की तुमच्या घरातील जो ओला सुका कचरा आहे तो वेगळा वेगळा करावा आणि त्याचा इतरांनाही त्रास होऊ देऊ नका, दुसऱ्याच्या अंगणात टाकू नका, नालीत टाकू नका. नाल्या जर तुंबल्या तर तेच पाणी रस्त्यावर येऊन ती घाण आपल्या पायासोबत येते आणि ती आपल्या घरापर्यंत, चुलीपर्यंत पोहोचते, म्हणजे अर्थात गॅसपर्यंत पोहोचते, किचन ओट्यापर्यंत पोहोचते आणि तीच घाण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपल्या शरीरात जाऊ शकते. ह्या गोष्टी जर टाळायच्या असतील तर त्या विद्यार्थ्यांनी प्रत्येक घरासमोर जाऊन उभं राहून किमान दोन मिनिट प्रत्येक घरासाठी देऊन ह्या सूचना विनंती वजा कराव्यात असं आम्ही त्या विद्यार्थ्यांना कालपासून प्रशिक्षण वजा सूचना दिलेल्या आहेत आणि त्या आज प्रत्यक्ष राबवलेल्या आहेत. गा ग्रामस्थाच्या माध्यमातून प्रत्येक घरांनी आता इथून पुढे आपल्या घरातला कचरा बाहेर येणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. परंतु जो आज कचरा रस्त्यावर आहे किंवा नाल्यामध्ये आहे, गावाच्या आजूबाजूला आहे, त्याची साफसफाई आम्ही आजपासून सुरू केलेली आहे. इथं पहिला शोषखड्डा आहेच आहे, परंतु कालसुद्धा आम्ही एक सेग्रिगेशन शेडचं काम सुरू केलेलं आहे. या दोन्ही मा दोन्हीच्या माध्यमातून गावातील ओला आणि सुका कचरा वेगळा करून त्याचं खतामध्ये रूपांतर करण्यासाठी मी गावकऱ्यांना विनंती केलेली आहे आणि त्यांनी मला उत्तम असा प्रतिसाद दिलेला आहे. आम्ही आज पिंपळगाव सुरुवात म्हणजे कालपासूनच केलेली आहे पिंपळगावची सुरुवात, आज प्रत्यक्ष कृतीत उतरवलेला आहे आणि ह्यानंतर लगेच आम्ही बारसगाव या गावी जाणार आहोत.